आयज आम्ही खास मनशाक मेळपाक गेले असा आणि तो म्हणजे आमचो सांग्या वयलो एक भाव आमचो मिल्टन बाबा मिळप गेले असा आणि सगळ्यात पयलीं तुमकां नमस्कार नमस्कार मिल्टन बाब जो असा हो आम्ही वळखता की मिल्टन बाब एक सोशल वर्क करून मुखार सरलेलो मनीस तसोच तो, तो आम आदमी पक्षाचो हो, एक कॉर्डिनेटर म्हणून आनी आणि आमी दा जाणून गेल्या की आम्ही असं ऐकला की मिल्टन बाबान आम आदमी पक्ष जो आसा हा रिझाईन असा कारण जाणून घेऊन खास करून हे जे तुम्ही इतलो सोशल वर्क केलो आम आदमी पक्षान तुम्ही पावले आणि अचानक सोडपाचे कारण म्हणजे किती जाऊ शकता किती झाले पहिले आम आदमी पार्टी तसेच सगळ्या मेंबरां हांव देव बरें करूं म्हणटा कित्याक तेणी म्हजेर विश्वास धरून म्हाका एक कॉर्डिनेटर नेमलो आतां तुका खबर आहा कितें म्हणून जेन्ना पॉलिटिशन वयता तेन्ना दुसऱ्या पॉलिटिशन आसता न्हू क्रिटिसायज करपाक पूण आतां एक अशें जालें घडलें एक आमचो ऑब्जर्वर रिलीजन म्हाका न कळटा म्हाका बायपास करून हो मेसेज डिकोस्तावण्या पावलो आमचे बी इन्फॉर्मर आसा ते आम्हाला सांगतले न वसपास हा म्हणून हा करीत राहिला किंवा कॉन्ट्रेक्टर न पस्तीस चाळीस लोक गळटा हा काय बेगाद न मिस्टर हा बिजनेसमॅन म्हणतरी चल काम पहिर आमची छतुर्थी आतिशी मॅडम येभारी बायपास केलो म्हणत हाय त्या काही विचारलं नाही कशा किती झाले ते चांगले मका किती म्हणून तो म्हणता कोणाकलो की त्याच्या वापर भाई सांगता त्याच्या एक मिटिंग एक एक मनीस हाडपाची कापसात ना फाटी आमचे व्यंजीन सांग्यार वुमन डायलॉग म्हणून केलो त्या टायमा हांवे शंभर हांगाचो हे केलो तयार केलो अभिजीत देसाय माझा फ्रेंड गट आणि हाकाच लागून ते पार्टीत पावलो किंवा ही पार्टीच्या इंटेन्शन बरे वाईट काहीच ना म्हणतोच हा ते पार्टीक फर्स्ट टाइम भीत सरलो या पहिली खंयचेच पार्टीक हा भीत सरलो ना वोटींग करताले आम्ही पार्टीक आता प्रश्न असो ये येता की तो मनीस आता मेशी म्हणतो मनीस तो बीजेपी सपोर्टर कसे ते हा आता सांगताना सारखे सांगता सारखे शंकर काय कव्हर नाही जेन्ना भाईसा इलेक्शन झाले त्या काय माग दगायरे시기 काही सावित्री सावजी कोळीघाट आणि आमचा सुभाष फडले साहेब बीजेपी तिकीट सर गया फाले कोंबोरपाजे मुळे आज स्वतंत्र तिकीट दिली तिकीट कोण दिली आमदार सर सुभाष फडले दिली सुभाषा दिली आता यांची दुसरेचा इंदावणी बोलाचे तयार झाली आता आंबगड मेषी कोण बीजेपी सपोर्ट हाय आता पोर वर्ल्ड इलेक्शन झाले वर्ल्ड इलेक्शन जातरी त्या इलेक्शनात आता कॅम्पेन करता कळ आता आम आदमी पार्टी सगळ्यांना काँग्रेस ना कोण नु। आणि हो मेश्यू ते सर चंद्रकांत कोळेकर हाका लागून तिकडे मेळपा लागून आणि सावयकर नरेंद्र सावयकर यांची दोघांची कॉम्पिटिशन किंवा वॉटी पिढी आसलो प्रेझिडेंट म्हणजे आता की जाता हक्क मेळबत टेक्स ओसा ववराता नेसू हा आता मेशू कोण गेलो पर तो बीजे बीसो पर बीजी चलो सर गया टिकट बणा मेली एकाई नका तगा ने मुणकला आमची पल्लवी मॅडम दिली सर गया आता ओ कोण सपोर्ट करता वो सपोर्ट आता काँग्रेसी कोण लागलो हम आमदार एलिगेशन काढते सर की म्हणू आपले पार्टी सांगणे आमदार की ह्या मनशान काँग्रेसी सपोर्ट केला त्याने प्रेस कन्फरन्स घेतले मेशून आणि सांगले की आपण ते हे केला सोबत केला तर पल्लवी केला जर आज सांगायला विचारता मेशू खुंचे पार्टी जो सारखे हो मेन मुद्दा सारखे सारखे नो म्हणजे आता किती प्रॉब्लेम झाला आता ह्या मनशाने ज्या बीजेपी वावडा त्या मनशाने जी म्हणजे पार्टी ऐकता म्हणजे मिल्टन हो त्या का बीजेपी सोबत करत म्हणून

तो गेलो हे लोकांनी आभार मानलो राजीव गांधी काँग्रेस जॉईन केली ना आभार मानला आभार मानला मी तिथे एसपी ते गेले हा सर घ्या आता दुसरे बाय शरद पवार बाय इतले वर्ष सीएम झालो महाराष्ट्राचं कोणाचे त्याने हे करू ना डिवाईस घेतला सर घ्या हे झालो सेंट्रल मिनिस्टर झालो कोणाने त्याने दुखायला हा का लीडर लिडर सर घ्या हे त्यांचे हे घेऊन आवडता फुडे

काय एक लाख म्हणला त्याने पुळेपासा मीटिंग असते नाहीला गेले महीने दोन महीने पहिले आणि त्याने मला सांगला मिरा मला आपले कितला पويس मोळ मारलो सगळ्यात पण तू का आपण काय देऊ ना पण तू एकलोच आपल्याकडे रावलो हेच पुरा मका होय मोठे उपकार माने केले देणे उपकार मानले होय आता मेलदन बाब जनने तुमे आता रिजाइन झाले त्यांना तू कन्वेंस करपाच बिन प्रयत्न तुझा पाडले गल्ल्या आणि तू जावना होय एक बोल आम्ही किती आहे मागे खूप मान दे आणि त्यांचे काम बरे आणि हेल्थाचे अवेअरनस एकला तो हेल्था हे करता कोण एन जी बरं ते हे बरं रेके सांगला म्हणून की तुम्ही बरे भाषे चलया किया हा पहिली जसं हे असा थर्टी फाय वर्षाने कॉन्टेक्ट घेते थर्टी फाय वर्स आता आमदार किती झाला

म्हणजे आज तोच आमदार आज माका मानान देखता आणि मशी काम करता आणि तो सांगता की मानो पळ मिनट पाठी किती झालं ते झालं आमदार सांगता आमचा मिनिस्टर पाठी किती झाला ते झालं पण हो तू आम आदमी तो लिडर पासून झालो प्रेझिडेंट पासून झालो तू जे काम किती आहे ते आपल्या एवढ्या घेऊन येऊ आपण जे काम करता कळ हेच एक मोठेपण म्हणपाचे सांग सर

वडीज नोट गरज ना अर्ज निवेदन बा आता काम जन करता सगळे ऑफिसर काम करता कन्सिलर आणजना म्हणते वयता होईते त्यांना तुमचे काम जाता आणि काम जाता असा व्हिडिओ किदा म्हणून करपाचे होय आता काम करना एक जर तो आमदारा फड्यान गेलो आमदार तुझे काम ऐकल ना अनेकणा झडपे गेलो

आले कायद्या रे भरत होत काय ना आम्ही आयडिया आले आम्ही कितले बोवा मले आम्ही सांगले की म्हणून आम्ही आमगे किते दाखवून देऊ पडागु अंधार हमका तर अंधार असाई तेकम दाखई देऊ कि आम्ही साडात अस जर गिवन तो निवडून गेला हा नो तर ग तर लोकं येन बाबा आम्ही जन सांग यार पय झाले आंसर ओपोजिशन म्हणजे तुम्ही एक आम आदमी पार्टीक असले सगळी संघटना जाऊ आमदार असा भी जेबीसारला पण तुम्ही केन्नाच अपोज केल्ले दिसून येवना आणि बाकीचे जे ऑपोजिशन असा थंयच्यान सुद्दां आमकां अपोज दिसना केन्नाच दिसना म्हणजे तुका दिसना की तुमचे जेन्ना सुभाष फळदेसाय गेलो की काम करत म्हणटा तेंचे बी केलां आसतले बाकीचे जे लोक आसतले जे ऑपोजिशन म्हणटाले तेंचे बी अशेच कामां केल्या आसतले तुमकां कितें दिसता ना आयक सांगता एक आतां ते आमदारा कडेन आसा आमदारान तुका कसो ट्रीट करता आनी तूं आमदाराक कसो ट्रीट करता सारकें

आणि लक्ष आले की आता कॉन्ट्रेक्टर म्हणून घरं बांधपास कॉन्ट्रेक्ट घेता आता एक जर तू एक कोणाचे एक बारीक घर असा आणि सोदता सोता घर बांधता असताना त्या घर आपले सोडून खोपेन रावचे पडक घरचे जे काम करताना त्याचे सामान थंय थोडं पाया लागता आणि किती लागता म्हणून काय घर बांधपचं सोडिना घर बांधून दाखयताच मनीस आता आम्ही ह्या रिवणाच्यान जेन्ना आमी इलेक्ट्रिसिटीचो अंडरग्राउंड केबल जो आता चालू असा मातसो रस्त्याचो प्रॉब्लेम जालो कारण पावसाचो टायमार खणले उपरांत माती रस्तो पाड जालो आमी थंय कातरां कतरांकली व्हिडिओज आयकले आणि तुम्ही त्यांना ओपोजिशन म्हणजे आम आदमी पार्टीन तुमी केन्नाच तेजेर व्हिडिओ केलो ना कारण हो हो लोकां खातीर जाता हे तुम्ही जाणा आसतले লোক যান সদাত রাখছে না কে পেক্টকোডা হার আপনার ডেভেলপমেন্ট আসত ঘাল পুচি কানা নোক গাড়ি মারতন উল্ট আরে কম্পিটায়

দুটা ঘপ নহয় আমদাৰত ফুট পায় ফুট নদীৰ দি তেনেকুৱা কি আমাৰ

நம்ம பண்ணுவேம்

आहे मग एक विचारले पहिली तू एक तो तो काम कर तू आपायला जाऊ आणि न्यू ट्रॉल राह आणि तू काम कर तसे कर पहिले हा ही शेनवारा खबर सेटर्डे सेटर्डे हा बिचूल आणि मग एक डॉटर ते डोडू एम एस सी करता गोवा युनिवर्सिटी

तुम्ही एकदा बाबा तुम्ही तुमचा थोडासा टाइम काढला म्हणून देव बरं करू म्हणतो का आम्ही ज्यांना कळले तुम्ही रिझाईन झाला म्हणून तशाच आम्ही तुमच्या पुढे आणले कारण तुमचं व्ह्यू घेऊया म्हणून खरंच देव बरं करू तुमका तुमका देव बरं करू आणि तुम्ही पळतात आवाज तुमचं आमचं अशाच जे आमचे समाजा खातीर बरे वावरपी लोक असा हांकां आमी हायलायट करीत रावतले आमचो काय मोठो चॅनल न्हू कारण मोटे मोटे करपाक जे बारीक लोक आसा बारीकान जे वर सरलेले लोक लो आसा तेंकां आमी सदांच हायलायट करपाचे ट्राय करतले